हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Gist. जिस्टचा मराठीत अर्थ एखाद्या गोष्टीचा सर्वसाधारण अर्थ किंवा बारकावे नसलेला अर्थ, सारांश, सार, मुख्य मुद्दा, मतितार्थ, ढोबळ अर्थ होत आहे. जिस्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Following is the gist of the discussion. दुसरा वाक्य आहे, Can you please give me a gist of the report on one page? तिसरा वाक्य आहे, I know little French, so I was able to get the gist of what she said. चौथा वाक्य आहे, This is the gist of the routine she practices.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.